सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र बोकटे येथे कालभैरवनाथ महाराजांची यात्रा सुरू झाली आहे. त्यानिमित्ताने या यात्रेचे मुख्य आकर्षण असलेले पुणतांबा येथील जाधवराया यांचे दुगलगाव येथे आगमन होऊन सवारीच्या रूपाने बोगटा येथे वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. शेकडो वर्षाची परंपरा चालू ठेवत आज जाधवराया यांची अकरावी पिढी ही परंपरा जोपासत आहेत. मिरवणुकीत कावडी, मानाची काठी व पौराणिक वाद्य वाजवत मंदिरापर्यंत आणले जाते. पूजा अर्चा झाल्यानंतर जाधवराय यांच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आशीर्वाद घेतात. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले भैरवनाथ मंदिर हे पुरातन मंदिर आहे. या मंदिराला यात्रा उत्सव काळात सुशोभीकरण करून प्रकाशित केले जाते व या ठिकाणी लाखोची उलाढाल दररोज होत असते. खेळणे, पाळणीची दुकाने, मनोरंजनासाठी सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थांच्या माध्यमातून केले जाते. असा हा उत्सव धामधुमीत सुरू झाला आहे.
नमस्कार. श्री क्षेत्र बोकटे येथे भगवान श्री कालभैरवनाथ व माता श्री जोगेश्वरी यांच्या यात्रोत्सवानिमित्ताने आज लाखो भाविकांची आज या बोकटे नगरीमध्ये गर्दी झालेली आहे. श्री कालभैरवनाथ महाराजांचं हे देवस्थान फुर फार पूर्वीपासून प्रचलित व प्रसिद्ध आहे. या देवस्थानाला या पाचशे वर्षांची कमी अधिक परंपरा आहे. या ठिकाणी या परिसरातील छत्रपती संभाजीनगर असेल, नगर असेल किंवा नाशिक असेल, हे लाखो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. तर काही आपल्या नवस करून या यात्रेच्या निमित्ताने नवस पूर्तीसाठी, नवस फेडण्यासाठी येत असतात. या ठिकाणी कायमच गर्दी होत असते, परंतु जन्माष्टमी व कालाष्टमी या निमित्ताने येथे भरपूर लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. आणि या भाविक भक्तांसाठी बोकटे ग्रामस्थ व बोकटे ग्रामपंचायतीमार्फत योग्य असे सात दिवसांचं यात्रा कालावधीसाठी नियोजन केलेले असते. तर यात्रेची सुरुवात कालपासून तेलवानाच्या कार्यक्रमापासून झाली आहे. यात्रेचं मुख्य आकर्षण श्री क्षेत्र पुणतांबा येथील जाधवराया यांचं आगमनाने होत असते. जाधवराया यांचंही या या ठिकाणी पाचशे वर्षांपासून त्यांच्या पिढी जात या ठिकाणी सवारी निघत असते. आज जाधवरायांचे हे अकरावे वंश या ठिकाणी आज आलेले आहेत. त्यांच्या दर्शनासाठी आज बोकटे नगरीमध्ये आलोट गर्दी झालेली आहे. तरी सात दिवसांच्या कार्यक्रमामध्ये ऑर्केस्ट्रांचा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. तर प्रबोधनात्मक म्हणून हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराजांचंही कीर्तन ठेवलेलं आहे. तसेच गावामध्ये मंदिर परिसरामध्ये मेला लागलेला असून यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारांचे भांड्यांच्या दुकानं असतील, खेळण्याच्या दुकानं असतील, हलवायांच्या दुकानं असतील, असे मसाल्याच्या पदार्थांच्या दुकानं असतील, अशा भरपूर पद्धतीनं या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. आणि या ठिकाणी या बोकटे नगरीमध्ये व पंचक्रोशीमध्ये ज्या या ठिकाणी भक्तांबरोबरच ज्या काही माहेरवाशिनी आहे या ठिकाणी त्या आलेल्या असतात आणि त्या सुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर थोडक्यात बोकटे हे क्षेत्र अतिशय जागृत व पवित्र असून या ठिकाणी कायमच भक्तांची वर्दळ असल्या कारणाने या यात्रोत्सवाला भाविक भक्त तिन्ही जिल्ह्यातून येत असतात. तरी आपणही या बोकटे ग्रामस्थांच्या या नियोजनामध्ये सहभागी होऊन यात्रोत्सवाचा आनंद द्विगुणित करा अशी मी सर्वांतर्फे विनंती करतो.
श्री क्षेत्र बोकटे येथे कालपासून दिनांक एक तीस एप्रिलपासून यात्रा उत्सव चालू झाला आहे. सदर यात्रा कालावधी हा पाच ते सहा दिवसाचा असतो. येत्या पाच ते सहा दिवसामध्ये सर्व भाविक भक्त, यात्रेकरू व दुकानदार यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या सर्व सोयी केलेल्या असतात. भाविकांसाठी दोन दिवस दर्शनाचा कार्यक्रम व तीन तीन ते चार दिवस मनोरंजनचा कार्यक्रम असतो. यामध्ये संगीत नाट्य तसंच हबप प्रसिद्ध इंदुरीकरजी महाराज यांचा प्रवचनाचा प्रबोधनाचा कार्यक्रम असतो. इतरही तसे खूप काही आयोजन केलेले असते. येथे प्रामुख्यानं जे आकर्षण आहे ते पुलतांबा येथील जाधवराया बाबा महाराज यांची स्वारी येत असते. पुलतांबावरून बोकटे येते. त्या स्वारीचे दर्शन घेण्यासाठी व ते स्वारी खूप बघण्यासाठी बघण्यासारखी असते. तरी सर्व भाविकांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा.
यावर्षी पाण्याची टंचाई असल्या कारणाने यावर्षी शासनाने बऱ्यापैकी आम्हाला सहकार्य केलं. दुष्काळाचे सावट असूनही बऱ्यापैकी पब्लिकचं नियोजन चा म्हणजे मॉब बरा आहे आणि भाविकांची अलोट गर्दी आहे.
आपली जी यात्रा सुरू आहे तर याची जी परंपरा आहे ही कशी आहे, तुम्ही कशी पार पाडता ती?
आता ही जुनी आमची अकरावी पिढी, म्हणजे अकरा आमचे वंशज घे याच्यापूर्वी झालेले, मी अकरा वंशज आहे. आणि हे चैत्र महिन्यात पाडव्याला प पंचमीला भार चढतो आणि आमच्या पाच यात्रा आहे चैत्र महिन्यात. सप्तमीला पुरणगाव पहिली यात्रा असते काळोबाची आणि रामनवमीला रामपुरवाडी इथे जात असतो आम्ही. त्याच्यानंतर चतुर्थी नाही पुनवाला याला गोंधवणी गोंधवणी बनामध्ये जात असतो.
ही जी परंपरा सुरू आहे तुमच्या माहितीनुसार कधीपासून सुरू असेल?
ही पाचशे वर्षापूर्वी.
पाचशे वर्ष झाले.
हा, पाचशे वर्षाची परंपरा.
आणि हे हे जे देवस्थान आहे ती नेमकं कशी सुरू झाली, परंपरा कशी सुरू झाली?
हो. हे मूळ मूळ म्हणजे आमचं जाधव घराणं याचं आहे शिपलापूर पानवडीचं. ते नदीवर या गोदावरी नदीहून पाणी सोनेरीला नेत होतं देवाला घालायला, पण ते तेव्हापासून ते सुरू झालेलं आहे ते.
तेव्हापासून ती चालू ठेवलेली.
सावली आलेली आहे ती अक अकरावी पिढी.
आता ही तुमची किती पिढी आहे? अकरावी पिढी साजरी करता.
हो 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 अकरावी पिढी. मंदिर आहे आमच्या अकरा.
परांडा तालुका, परांडा तालुका,
हो, उस्मानाबाद जिल्हा, परंडा तालुका, सोनेरी
सोनेरी
मेन देवस्थान आहे ते
मेन देवस्थान मूळ.
मेन देवस्थान तिकडे आहे
हा, सोनारी,
सोनेरी. हो हो
सोनारी.
परांडा तालुका, उस्मानाबाद जिल्हा.
जिल्हा.
या याचं जे नियोजन करता तुम्ही, हे कशा पद्धतीने करता?
हे मानकरी संपूर्ण आहे. म्हणजे मुख्य जो आहे तो त्याला पोतदार म्हणतात. नंतर हे काठ्या कावडी हे प्रत्येकाचे मान आहे, वंश परंपरा आलेली आहे पाचशे वर्षापूर्वीपासून
आणि ही जी परंपरा चालू ठेवलेली आहे आपण, तर याच्या याच्या ज्या नियोजनामध्ये तुम्हाला काय काय ग्रामस्थांकडनं काय काय सहकार्य होतं?
परंपरा चालू. संपूर्ण सहकार्य ग्रामस्थ, आमचं स्थानिक पण ग्रामस्थांचं हे गाव
हे जे नियोजन करता हे सगळं ग्रामस्थ, बोगटे ग्रामस्थ करतात.
सहकार्य, भरपूर सहकार्य राहतं ग्रामस्थ सौजन्याने सगळं.
ग्रामस्थ. ही जी पाच दिवसाची यात्रा राहते, तर ह्या पाच दिवसाच्या यात्रामध्ये जे आता जे वातावरण आहे सध्याचं, अं, दुष्काळी परिस्थिती आहे, तर काय इथून पुढे काय नेमकी परिस्थिती राहणार आहे? वर्षी भरपूर पाऊस पडण्यात आला.
पाऊस राहणार भरपूर.
धन्यवाद.
या परिसरातील सर्व भाविक या यात्रेमध्ये मोठ्या आनंदाने सहभाग घेऊन ही यात्रा पार पाडण्याचं काम करतात. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी गावचे सरपंच, पोलीस पाटील, इतर कोणी ग्रामस्थ असतील ते सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा या ठिकाणी संपन्न होते. आणि या परिसरातील जवळ पंचवीस ते तीस गावातून लोक पायी जाऊन पुणतांब्यावरून, तुमच्या कोपरगाववरून, संवत्सरवरून पायी अनवाणी पायाने जाऊन आणि पाणी घेऊन येऊन देवाला जलाशि जलाभिषेक करतात. मोठा उत्साह साजरा केला जातो आणि जवळजवळ प्रत्येक माणूस या ठिकाणी श्रीफळ हे, हे त्याचा फो फोडण्याचा प्रयत्न करतो आणि देवाला नवस बोलून तो आपल्या घरी जातो. ही यात्रा प्रामुख्याने चैत्र महिन्यामध्ये वद्य सप्तमीपासून चालू होते. स वद्य सप्तमीच्या दिवशी या दिवशी देवाला अभिषेक करून आणि काकण बांधण्याचा कार्यक्रम केला जातो. जसं आपण नवरदेव नवरीचा कार्यक्रम करतो त्याचप्रमाणे हा लग्नविधी सोहळा हा सप्तमीला पार पडतो. त्याच्यानंतर पाच दिवस तो लग्न सोहळा चालू करण्यात ठेवण्याचं काम इथं या भाविकांकडून केलं जातं. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व भाविक या लग्नामध्ये सहभागी होऊन देवाचा आनंद घेतात. आणि पुजारी या नात्याने आम्ही या ठिकाणी या यात्रेचं निरीक्षण करतो आणि नियोजन करतो. त्याचप्रमाणे गावातील सर्व सहकारी, गावातील सर्व भाविक, सर्व ग्रामस्थ या यात्रेकरता, या मंदिराच्या परिसराकरता, स्वच्छतेकरता, इतर काही कामं करताना तळ तळमळीने त्या या ठिकाणी ते श्रमदान करतात आणि स्वतः या ठिकाणी लक्ष ठेवून काम करून घेतात.
त्याचप्रमाणे या परिसरातील येवला पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी वर्ग या ठिकाणी संरक्षणाचं काम चोखपणे करतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक कोणी असतील, सर सहकारी तलाठी, तुमचे त्या तहसीलदार साहेब वगैरे सरकारी अधिकारी कोणी असतील ते पण या यात्रेकरता लक्ष ठेवून असतात.
जोगेश्वरीची यात्रा या ठिकाणी फार मोठा उत्सव असतो, कारण का या यात्रेमध्ये खूप खूप मोठी खरेदी विक्री केली जाते. वर्षाचा मसाला, नंतर लग्न कार्यासाठी लागणारे भांडे, तसेच मुलांसाठी खेळणी, इतर मिठाई अशा प्रकारचे खरेदी केले जातात. आणि या ठिकाणी मोठा उत्सव असल्यामुळे व्यवहारसुद्धा येथील दुकानं जवळजवळ चारशे ते पाचशे त्या चार पाच तालुक्यातील दुकाने येतात आणि या दुकानामुळे यात्रेला एक शोभा येते. आणि या ठिकाणी इथल्या पंचक्रोशीतील ग्रामपंचायत तसेच इथले सर्व ग्रामस्थ यांनी एक पाच दिवसाचा कार्यक्रम यात्राचा ठेवतात. तेलवण आजची मुख्य यात्रा, नंतर उद्या तांगे असतात, कुस्त्या असतात, तिसऱ्या दिवशी एक कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि नंतर पाचव्या दिवशी एक संगीत ऑर्केस्ट्रा हा ठेवला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. धन्यवाद.